तिचं लग्नाचं वय निघून चाललं होतं, तरी लग्न झालं नाही. नंतर ती वॉचमॅन सोबत दिवसभर घरामध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अनिताला जो पण मुलगा बघायला यायचा, काही ना काही कारणावरून लग्न जमत नव्हतं. कधी अनिताच्या घरच्यांना मुलगा पसंत येत नव्हता, कधी मुलाकडच्यांना अनिता पसंत येत नव्हती. काहीतरी कारण असायचे आणि अनिताचं लग्न जमायचं नाही. 2 वर्षापासून असं चालत आलं होतं आणि त्यानंतर पण असंच. अनिताचं लग्नाचं वय निघून चाललं होतं, तरी पण तिचं लग्न जमेना. आता अनिताच्या घरच्यांनी ठरवलं की कसा पण मुलगा आला की त्याला लगेच हो बोलायचं. पण आता तर मुलगा पण येत नव्हता अनिताला बघायला. अनिताचं वय पण आता खूप झालं होतं. एका कॉलनीमध्ये अनिता राहत होती आणि त्या कॉलनीमध्ये एक वॉचमॅन होता. त्याचे वय जवळपास 35 वर्षाचे असेल. तो वॉचमॅन नेहमी अनिताकडे बघायचा. अनिताच्या घरासमोर तो दिवसभर असायचा. अनिता पण कधी कधी त्याला बघायची. एकदा तो दुपारी अनिताच्या घरासमोर गेला आणि त्याने आवाज दिला. अनिता बाहेर आली होती. वॉचमॅनने अनिताला पाणी मागितले आणि तो जाता जाता अनिताला म्हणाला, खूप छान दिसता तुम्ही. अनिता हसली आणि नंतर तो रोज अनिताकडे पाणी पिण्यासाठी जाऊ लागला. हळूहळू त्यांची जवळीक वाढू लागली आणि एक दिवस तो वॉचमॅन अनिताच्या घरामध्ये गेला. घरी फक्त अनिता होती. खूप वेळ तो आणि अनिता घरामध्ये. आता रोज पण वॉचमॅन अनितासोबत दिवसभर तिच्या घरामध्ये. एक दिवस तिचे घरचे आले आणि बघितले की दरवाजा बंद आहे. त्यांनी अनिताला आवाज दिला आणि नंतर त्यांना सर्व काही माहिती झालं. अनिताच्या घरच्यांनी थोडा पण विचार न करता अनिताचं लग्न त्याच वॉचमॅनसोबत ठरवलं आणि थोड्याच दिवसात त्यांचं लग्न झालं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.